जावळी तालुक्यामध्ये साप जागृती मोहीम संपन्न करण्यात आली. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील डोंगराळ भागात सापांचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन नेचर केअरटेकर संस्था आणि सर्पमित्र अमीर बेलोसे यांच्या पुढाकाराने साप विषयक जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मोहिमेत संस्थेचे गुरुदत्त पार्टे आणि विकास धनावडे यांनी विद्यार्थ्यांना सापाबद्दल योग्य माहिती दिली. जिल्हा परिषद शाळा विवर आणि AN Shah high school Hateghar येथील विद्यार्थ्यांसमोर सापांचे विषारी व बिनविषारी प्रकार, त्यांची ओळख आणि अंधश्रद्धा दूर करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. ग्रामीण भागात सापाबद्दल भीतीपेक्षा नावाची भीती अधिक असल्याचे स्पष्ट करत प्रत्यक्ष उदाहरणे व प्रात्यक्षिकेद्वारे भीती दूर करण्याचा प्रयत्न करण्यात आला. गावातील शिक्षकांच्या परवानगीने दोन्ही शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. साप आणि माणूस दोन्हींचे अस्तित्व निसर्गासाठी महत्त्वाचे असल्याचे सांगत साप वाचवणे म्हणजेच पर्यावरण संतुलन राखणे हा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सापांविषयी जागरूकता आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला.